अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म श्री सद्गुरु स्वामी नरेंद्र महाराज की, नरेंद्र महाराज की.
आओ करे रक्तदान, हम करे रक्तदान, मिलकर करे.
श्री गुरुदेव जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे आयोजित महारक्तदान महायज्ञामध्ये संजीवनी ब्लड बँकेचे डॉक्टर आहेत, त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊयात. साहेब, तुम्हाला काय वाटते त्या कॅम्पविषयी?
की आज दुसऱ्या कॅम्पच्या जास्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. बऱ्याचशा ठिकाणी वयोवृद्ध वगैरे, म्हणजे 18 ते 50च्या वयोगटातील अबोव्ह 30चे जे डोनर आहेत ते डोनेशन करतात, पण या ठिकाणी 25च्या आतील रक्तदाते जास्त प्रमाणात उपलब्ध आहेत.
कुदरत से मिला वरदान, जगाए अपना ईमान.
त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपले लातूर ग्रामीणचे तालुका अध्यक्ष कैलास पाटील या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपल्या संप्रदायाच्या उपक्रमाबद्दल काय वाटतं, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया घेऊया.
हा एकदम चांगला उपक्रम आहे आणि दरवर्षी या उपक्रमात मी रक्तदान करतो आणि लागल त्या गरजू रक्तदान ज्यांना लागतंय, रक्त पाहिजे अशा व्यक्ती सहकार्य करतात.
दान है, रक्तदान महादान है.
शिवसेनेचे तालुका अध्यक्ष राजकुमार सुरवशी आपल्यासोबत आहेत.
वर्षाप्रमाणे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम यांनी जो संकल्प केलेला असतो की 1 लाख रक्तदात्यांचा पूर्ण होत आहे, रक्तदान देत आहेत, तर अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी संकल्प महाराजांच्या माध्यमातून होत आहे आणि महाराजांच्या माध्यमातून, संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर खूप चांगल्या पद्धतीचं कार्य, म्हणजे ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत असेल, रक्तदानाच्या बाबतीत असेल, विविध ठिकाणी अनेकांना मदत करण्याच्या बाबतीत असेल, हे अतिशय चांगलं कार्य या ठिकाणी सुरू आहे.
स्वामी तुझ्या नावाने फुलातून परिमळ दरवळतो, लाख पाखरांचा थवा पहाटेच झाडावर किलबिलतो. कोणती शक्ती.
ठिकाणी आपले भाजपाचे माजी जिल्हा मोर्चाचे अध्यक्ष साहेबराव मुळे बाप्पा आहेत. त्यानंतर आपले भीम आर्मीचे मारुती घनगावकर या ठिकाणी आहेत.
श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. ते रक्तदान झालेलं आहे स्वामींनी सांगितल्याप्रमाणे, गोरगरीब जनतेसाठी जी आवश्यकता असते आणि स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा हे वाक्य लक्षात ठेवून आम्ही सर्वांनी रक्तदान केलेलं आहे.
स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांचा जो 1 लाख रक्तदान करून रक्तसंकल्प जो त्यांनी ठरवलेला आहे, त्यापैकी आज चिंचोली बल्लाळनाथ येथे 180 रक्तदात्यांनी रक्तदान करून आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल मी संयोजकाचे व चिंचोली बल्लाळनाथकरांचे सर्वांचे आभार मानतो.
तो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.